आम्ही सुद्धा सर्व यूट्यूब कलाकार सुद्धा या ठिकाणी आंदोलनासाठी उपस्थित आहे मित्रांनो. सगळे आमचे आहेत कलाकार.
तुम्ही सगळ्यांनी सांगा, पेसा भरती झाली. पालघर येथील कासा चारोटी येथे सुद्धा एक भव्य दिवस आंदोलन सुरू झालेलं आहे आणि पालघर जिल्ह्याचे आपण युट्यूब स्टार बघतायत, आपल्या समोर आहेत आणि ते सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी झाल्या आपल्यासोबत आपण बघतायत.
ज्यांना समाजा पण मी बोलत आहे.
बबलू दादा, किरण वडका, दादा, राजा बाबू आणि सगळे जे आहेत ते इथे उपस्थित झाले. तर आपण एक सर्वांच्या माध्यमातून एक हे सहभागी झाले
हाय मित्रांनो, तर आम्ही सुद्धा चारोटी नाका या ठिकाणी सुद्धा सर्व पोहोचलेले आहे. आम्ही कलाकार सुद्धा आहेत सर्व. किरण दादा आमचे आणि आमचे राजेश मासमारे दादा हे सुद्धा आहेत.
पेसा भरती झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
दादा
पेसा भरती झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
नंतर तुम्ही बघू शकता की राजाबाबू सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी झाले.
आमचे सागर आहे आणि किरण दादा आहे आणि माझे जिवलग मित्र रद्दूभाई हे सुद्धा आहे.
पूर्णपणे आम्ही युट्यूब कलाकार
भरपूर मला सपोर्ट असतो त्यांचा नेहमीच मित्रांनो. याचा जबरदस्त सपोर्ट आणि तारीफ करीचा दोघांचा फार माझ्यावर जीव असतो. आणि आमचे महेश दादा ते सुद्धा आलेले आहेत तिकडे.
तर किरण
महेश
हॅलो, हे इकडची रोडला, हे इकडचे किराणी ना
thanks.
Nashik या भागातले आमदार पालघर जिल्हा परिषदेला खास करून जे तेरा आदिवासी बहुल जिल्हे आहेत या सगळ्या जिल्ह्यांना ही पदभरती थांबवण्याचे आदेश दिले.
व्हिडिओ
मला तो दिवस आजही आठवतो. दिवाळी आणि तोंडावरती होती. आपली जी शिक्षक पदासाठी पात्र उमेदवार होते त्या मुलामध्ये एक आनंद वेगळ्या प्रकारचा होता. आम्ही शिकलो सवरलो, अत्यंत गरीब परिस्थितीमध्ये शिकलो. आमच्या आई वडिलांनी आम्हाला शिकवलं, आम्ही शिकलो. मध्ये आता ऑर्डर मिळणार आहे. दोन दिवसांनी दिवाळी आहे. आमची दिवाळी आमच्यामध्ये होऊ दिली नाही. एक तीर एक कमान, एक तीर एक कमान, बिरसा मुंडा करे पुकार, बिरसा मुंडा करे पुकार. सर्वांना वेळोवेळी लढा देत आहेत. अनेक वर्षापासून या सतरा संवर्गाची पदं, आपल्या आदिवासी समाजाची हक्काची पदं ही भरली गेली पाहिजेत. म्हणून आपले आदिवासी लोकप्रतिनिधी असतील, आदिवासी संघटना असतील, आदिवासी समाजामध्ये कार्य करणारे सामाजिक कार्यकर्ते असतील, यांच्या माध्यमातून वारंवार शासनापुढे या मागण्या मांडल्या जात आहेत. मागील काही अधिवेशनामध्ये आपल्या या भागात, नाशिक या भागातले आमदार पाहिजे.
व्हिडिओ.
जो दोष आपण
पेसा हा आमच्या हक्काचा आहे आणि तो आम्हाला मिळालाच पाहिजे. आम्ही भीक मागत नाही, आमच्या हक्काचं मागतोय. पेसा भरती ही झालीच पाहिजे, झालीच पाहिजे आणि झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे. जय आदिवासी, जय जोहार. आणि आमचे नागरे साहेब सुद्धा, मला खूप आनंद वाटतो, त्याचा सपोर्ट भरपूर असतो नेहमीच. आणि आमचे सरपंच तर आहे महालक्ष्मीचे. हा मित्रांनो, आमचे महालक्ष्मीचे लाडके सरपंच.
प्रयत्न केला. सुप्रीम कोर्टाने म्हटलंय की त्यामध्ये बघावे, प्लीज सी the procedure, म्हणजे यामध्ये लक्ष घाला. परंतु या राज्यातल्या
स्वातंत्र्याचं जे काय एकोणीसशे सत्तेचाळीस ला बनलं, त्याच्या तशाची तशी पाचवी अनुसूची राहिली. आणि हा पेसा कायदा जो आज आपण एकोणीसशे शहाण्णव ला सांगतोय, तिथे आदिवासींना स्वायत्त आहे. हे सागं असताना ज्या पद्धतीने पेसा भरतीचं घोडं दामतंय सरकार, एकीकडे राज्यपालांच्या अध्यादेशाला हायकोर्टात चॅलेंज केलं जाते, ही खेदाची बाब आहे. जेव्हा तुमचं इलेक्शन असतं, फ्लोअरवर टेस्ट असते, तेव्हा राज्यपालांचा अध्यादेश ग्राह्य धरला जातो आणि आमच्या नोकऱ्यांचा अध्यादेश त्याला इकडे हायकोर्टात फिरवताय, सुप्रीम कोर्टात फिरवताय आणि सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. कुठल्या प्रकारचा स्टे नसताना पाहिजे आणि त्याच्यासाठी यांची बिलकुल इच्छाशक्ती दिसत नाही. म्हणून दोन हजार चौदाला जे गाजर दिलेलं आहे पेसा कायद्याचं, नऊ जून दोन हजार चौदा तारीख मित्रांनो लक्षात ठेवा. नऊ जून काय बिरसा मुंडांचा शहीद दिवस आहे आणि त्या दिवसाला जे काही दिलं होतं ते आजपर्यंत आम्हाला मिळालेलं नाहीये आणि त्या संघर्षासाठी आज आपण इथे आलेलो आहोत. आणि म्हणून मी सुरुवातीला सांगितलं, हे फक्त अंगडाई, अजून खूप लढाई आहे. आणि तुम्हाला तमाम बांधवांना सांगतो की थोडे थोडके नाही, या पालघर जिल्ह्यामध्ये आपण अकरा लाख आदिवासी आहोत, पण जी संख्या अजून आपल्याला वाढवावी लागेल, कारण हे एक सुरुवात आहे आंदोलनाची. आणि ह्या आंदोलनाच्या माझा चालवता येत नसेल तर खुर्च्या खाली करा, कारण तुमच्या कायदा कानून व्यवस्था नव्हता त्याच्या हजारो वर्षापासून आम्ही इथेच आहोत आणि इथेच राहणार आहोत. कारण तुम्ही एकोणीसशे पंचेचाळीस एकोणीसशे सत्तेचाळीस ला ह्या काही गोष्टी करतायत आणि आम्ही आदिवासी लोक आम्ही काय मागतोय तर आमचा हक्क मागतोय, आम्ही तुमच्याकडे भीक मागत नाही. आणि कायद्यामध्ये तरतूद काय दिले पेसामध्ये, का पद भरायचंय? कारण एक उदाहरण सांगतो, हा कोसबाडचंच उदाहरण आहे, हा कोसबाडचं उदाहरण आहे की ऐकली पाहिजे, ती भाषा समजली पाहिजे. तर पंधरा ऑगस्टचा कार्यक्रम होता, मास्तरने सांगितलं.
तर रस्ता चालू झालेला आहे.